चला तर फ्रेंड्स, सुटतंय ना तोंडाला पाणी. तर हे लोण कैरीचे लोणचे एक ते दीड वर्ष खूप छान टिकेल जर तुम्ही मी सांगितलेल्या टिप्स फॉलो केल्या तर. तर या ठिकाणी बघा, पहा, मी कैरी एक दिवस पाण्यात ठेवून नंतर त्या स्वच्छ करून फोडून परत स्वच्छ करून एक पूर्ण दिवस कडक उन्हात सुकवलेल्या आहेत. ते सगळे म्हणतात की उन्हात सुकवल्या तर काळ्या पडतात, तर तुम्हीच पहा कुठे काळ्या पडल्यात. तर आता संध्याकाळी ह्या फोडी एका मोठ्या टोपामध्ये घेऊन त्यामध्ये एक किलो मी या ठिकाणी मोठं मीठ घातलेलं आहे आणि शंभर ग्रॅम यामध्ये मी हळद घातलेली आहे. तर ह्या सगळ्या फोडी पाच किलो आहेत. तर ह्या सगळ्या फोडी मध्ये व्यवस्थित हळद आणि मीठ लावून ह्या व्यवस्थित आपल्याला मिक्स करून ह्या पूर्ण दोन दिवस आपल्याला ह्याच मिठाच्या पाण्यामध्ये, ह्या मिठाला खूप जास्त कैरीला पाणी सुटतं ह्या लोणच्याला, आणि ह्याच पाण्यामध्ये आपल्याला त्या व्यवस्थित दोन ते तीन दिवस आपल्याला छान व्यवस्थित मुरू द्यायच्यात. तर बघा, हे सगळं आपल्याला व्यवस्थित मुरून द्यायचे, व्यवस्थित हलवायचे, मिक्स करायचे आणि हे असंच ठेवायचे. आता दोन ते तीन दिवस ठेवायचे, मध्ये मध्ये आपल्याला ते पह उघडून हलवत पण राहायचे, मिक्स करायचे जेणेकरून त्या पाण्यात बुडतील अशा. तर बघा, या ठिकाणी दोन दिवसानंतर फोडी किती कडक झालेल्या आहेत, करकर असा फोडींचा आवाज आला पाहिजे. तर या ठिकाणी बघा, साहित्य पण मी काढलेलं आहे. तर हे सगळं साहित्य मी डि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि त्याच त्यासाठी बघा, एक एक किलो मी सूर्य सूर्यफूल तेल कडक गरम करून घेत थंड करून घेतलेलं आहे. कडक गरम करून ते परत थंड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा हिंग घातलेला आहे. तर आता या ठिकाणी बघा, मेथी दाणे आणि थोडीशी बडीशेप, एक चार ते पाच चमचे बडीशेप मी या ठिकाणी कुटून घेतलेली आहे. त्याचं बारीक करून घ्यायची आपण, ते तुम्ही मिक्सरवर पण करू शकता, पण अगदीच बारीक नको आहे म्हणून मी ती खलबत्त्यामध्ये कुटलेली आहे. तर या ठिकाणी बघा, त्या सगळ्या कैरीच्या फोडी आहेत ज्या मुरलेल्या आहेत त्या सगळ्या पाण्यातून, त्या मिठाच्या पाण्यातून काढून घेतलेल्या आहेत. तर थोडंफार पाणी शिल्लक राहिलेलं आहे तर ते तसंच ठेवायचं आहे. आता ह्या फोडी तुम्ही बघू शकता किती व्यव व्यवस्थित मुरलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे सगळं साहित्य आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्या सगळ्या फोडींना व्यवस्थित लागेल याची काळजी घ्यायची. आता हे सगळं करत असताना त्याच्यामध्ये एकही पाण्याचा कसला थेंब न पडणे पडू द्यायची, तुम तुम्ही एवढी काळजी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये कसलाच पाण्याचा थेंब नाही पडू द्यायचा. तर बघा, या ठिकाणी लाल तिखट पण मी वापरलेलं आहे. तर हे सगळं साहित्य किती वापरले, किती आंब्याच्या फोडी आहेत, हे सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही प्लीज चेक करा. आता फक्त रेसिपी पहा. या ठिकाणी मिठामध्येच आपण ऑलरेडी ह्या सर्व फोडी आपण मुरून घेत मुरवून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे मीठ या ठिकाणी मी कमीच वापरलेलं आहे आणि त्याचबरोबर हळदही मी कमीच वापरलेली आहे. तर बघा, या ठिकाणी या ठिकाणी मी मेथी दाणे आणि बडीसोपची पावडर पण घातलेली आहे. त्याचबरोबर हा दीडशे ग्रॅमचं सुहाना लोणचे मसाल्याचं पॅक होतं ते पण पूर्ण याच्यामध्ये मी घातलेलं आहे. आणि हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित एका ना एका फोडीला लावून ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य फोडींना लागेल याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यात कसलाच पाण्याचा थेंब पडू द्यायचा नाही एवढी काळजी पण घ्यायची. त्याचबरोबर तर बघा हे सगळं साहित्य चोळून झाल्यानंतर राहिलेलं साहित्य पण मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता तेही सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता या ठिकाणी बघा कडक गरम करून थंड केलेलं तेल आहे ते आपल्याला तेल याच्यामध्ये घालायचं आहे. आता याच्यामध्ये हिंग घातलेलं आहे, ते खाली बसलेलं होतं त्याच्यामुळे मी ते मिक्स केलं आहे परत. आणि आता तेल घालून पण आपण परत एकदा ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, एक ते दीड वर्ष हे लोणचं अजिबात खराब होणार नाही जर तुम्ही माझ्या पद्धतीने केलं तर. आणि जर तुम्हाला तुमचं लोणचं खराब झालं तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा, आणि लोणचं छान झालं तरी पण मला कमेंट करून सांगा. तर हे लोणचं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त पाणी न लागू द्यायचं काळजी घ्यायची आहे, इतर कोण पाणी लागू नये एवढी काळजी घ्यायची आहे. आता हे तेल सगळं आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता हे छोट्या टोपामध्ये आपण ट्रान्सफर करूया. तर बघा या ठिकाणी जे थोडं उरलेलं तेल होतं ते पण मी याच्यामध्ये घालणार आहे वरून. आता तुम्ही बघू शकता हे लोणचं किती छान झालेलं आहे. आता हे एक दिवस असंच मी झाकून ठेवणार आहे आणि एक दिवसानंतर एक दिवस व्यवस्थित हे झाल्यानंतर मी ते दुसऱ्या दिवशी चिनी मातीच्या किंवा काचेच्या भांड्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवणार आहे. आता व्यवस्थित झाल्यानंतर भरून ठेवल्यानंतर एक तीन ते चार दिवस त्याला कसलाच हात नाही लावायचा आपल्याला, ते तसंच ठेवायचं आहे. तर तुम्हाला पण हे लोणचं कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you for watching.